मित्रांनो, जय जिजाऊ. देशात हुकुमशाही निर्माण झाली. देशात हिटलरपेक्षा डेंजर परिस्थिती निर्माण झाली. तुम्ही सभागृहात बोलायचं नाही, तुम्ही बाहेर बोलायचं नाही, तुम्ही महाराष्ट्राच्या देशाचं हिताचं बोलायचं नाही, तुम्ही शेतकऱ्यांच्या बाजूने बोलायचं नाही, तुम्ही बेरोजगारां प्रश्नावर बोलायचं नाही, अहो तुम्ही नोकऱ्याबद्दल बोलायचं नाही, महागाईबद्दल बोलायचं नाही, तुम्ही कुठल्याच मुद्द्यावर बोलायचं नाही, नाहीतर तुमच्या मुसक्या आवळल्या जातील. काय चाललंय देशामध्ये? देशामध्ये ही आणीबाणीसारखी परिस्थिती कशामुळे निर्माण झाली, कुणामुळे निर्माण झाली? देशातल्या आमदारांना, खासदारांना काही स्वातंत्र्य आहे की नाही? त्यांनी प्रश्न विचारायचे की नाही? आमच्या हिवाळी अधिवेशनात तर नुसता तमाशा सुरू आहे. अख्खे पैसे, जनतेचा टॅक्स रूपी पैसा असाच मातीत जातोय, नुसता येड्यांचा बाजार सुरू आहे. आपल्या महाराष्ट्रातच ही परिस्थिती, इतर राज्याची काय परिस्थिती आहे? अहो सोडा, इतर राज्याची तर त्याच्यापेक्षा भयानक आहे. दिल्लीमध्ये संसदेचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे. संसदेच्या अधिवेशनामध्ये काय परिस्थिती आहे? अहो संसदेच्या सभागृहामध्ये कोणतरी टवाळखोर पोरं डायरेक्ट घुसतायत, घोषणा देतायत, कुणाचं लक्ष आहे? आमच्या देशाचे म्हणजे सन्मान्य सगळे खासदार असतील, प्रधानमंत्री असतील, मंत्रिमंडळ असेल, देश चालवणारे आमचे सगळे नेते या देशाच्या संसदेच्या सर्वोच्च सभागृहामध्ये देशाचा कारभार चालवतात. त्या सभागृहामध्ये देशाच्या हिताचे निर्णय घेतले जातात का? याच्यावर कोण बोलणार? साहेब, देशात अलिखित आणीबाणी सुरू आहे, हुकुमशाही सुरू आहे. मी हिटलरशाही सांगितली कारण संसदेचा हिवाळी अधिवेशन सुरू आहे. दोन्ही सभागृहाचे मिळून आज 141 खासदार निलंबित करण्यात आले. 141 खासदार, काय तमाशा आहे? त्या खासदारांची चूक काय? ते म्हणतात संसदेच्या सभागृहाच्या किंवा एकूण संसद भवनाच्या सुरक्षाबद्दल प्रश्न विचारतात, निलंबन. अतिवृष्टी झाली, शेतकऱ्यांवर जे काही नुकसान व्हायचं ते झालं, शेतकऱ्याच्या प्रश्नावर खासदार बोलतात, निलंबन, डायरेक्ट निलंबन. अहो कांद्याच्या प्रश्नावर शेतकरी हवालदिल झालाय, उद्ध्वस्त झालाय, कवडी मोल भाव मिळतोय कांद्याला, आणि तसाही कांदा एवढा पाऊस मध्ये पडला की अक्षरशः सडून गेला, उद्ध्वस्त झाला. तो प्रश्न विचारला जातोय खासदारांकडून संसदेच्या सभागृहामध्ये. काय करतायत आमच्या देशाचे प्रधानमंत्री महोदय, लोकसभेचे अध्यक्ष, स्पीकर काय करतायत?
उपराष्ट्रपती महोदय राज्यसभेमध्ये काय करतायत? ही सगळी माणसं फक्त खासदार निलंबन करण्याचा कार्यक्रम सुरू आहे. अरे आमच्या भारतीय राज्यघटनेने आम्हाला मूलभूत हक्क अधिकार दिले, निवडणूक लढवण्याचे जसे दिले तसे निवडून देण्याचे सुद्धा दिले. निवडून दिलेले लोकप्रतिनिधी जर संसदेच्या सभागृहामध्ये, विधिमंडळामध्ये, विधानसभेमध्ये जर प्रश्नच विचारू दिले जात नसतील, प्रश्नच विचारायचे नसतील, तर आम्ही कुठल्या लोकशाहीच्या गप्पा मारायच्या जर खासदारांना बोलू दिलं जात नसेल. सगळ्या पक्षाचे खासदार त्यांच्या त्यांच्या पक्षाचा व्हीप सांभाळतात, नेत्याचं सगळं म्हणणं ऐकतात, पण ज्यावेळेस जनतेच्या प्रश्नासाठी कसे तरी खासदार प्रधानमंत्री महोदयांसमोर बोलण्याची हिंमत करतात, देशाचे प्रधानमंत्री विश्ववंदनीय, विश्वगुरु, आदरणीय व्यक्तिश्रेष्ठ श्रीमान नरेंद्र मोदी साहेब काय करतात? त्या खासदारांचं निलंबन करतायत, निलंबन. अरे कसा होकार तरी देऊ वाटतो. आज महाराष्ट्रातले ते डॉक्टर अमोल कोल्हे निलंबित झाले, सुप्रिया सुळे निलंबित झाल्या, अजून वेगळे वेगळे ते मोहित्रा मोळी जे काही खासदार आहेत त्या निलंबित झाल्या. सगळे खासदार निलंबन करणार आणि फक्त काय सभागृहात मोदी साहेबच एकटे राहणार का? अख्ख्या संसदेचं करणार काय? फक्त भाजपवाले आणि भाजप समर्थक खासदारच तिथं सभागृहामध्ये.